कोल्हापूर जिल्ह्यातील नोंदणी झालेल्या तृतीयपंथीयांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्यात यावा व यासाठी शिबिरांचे आयोजन करावे, असे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निर्देश दिले. तसेच मतदान ओळखपत्र सर्व तृतीयपंथीयांना देण्यात यावे, याबाबत जिल्हा प्रशासन कायम तृतीयपंथीयांसोबत राहील, असे त्यांनी सांगितले. नोंदणी झालेल्या तृतीयपंथीयांना शासकीय सर्व योजनांचा लाभ देण्याकरिता राज्यातील सर्व समावेशक धोरण दोन हजार चोवीस धोरणानुसार प्रशासकीय यंत्रणेला कार्यवाही करण्याबाबत आदेश देण्यात आले. कौशल्य विकासमधून स्वयंरोजगार करण्याबाबत तृतीयपंथीयांनी पुढाकार घेऊन व्यवसाय सुरू करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी केले. तृतीयपंथीय हक्कांचे संरक्षण व कल्याण समितीची जिल्हास्तरीय बैठक शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत पार पडली. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पुढील आठवड्यात सत्तावीस तृतीयपंथीयांना ओळखपत्र व प्रमाणपत्र देण्याबाबत नियोजन करण्यात आले. तृतीयपंथीयांना भेडसावणाऱ्या शैक्षणिक, आरोग्य समस्यांबाबत समितीमध्ये चर्चा झाली. या बैठकीस पोलीस विभाग, जिल्हा परिषद आरोग्य विभाग, महिला बालकल्याण विभाग, मैत्री संघटना तसेच समितीच्या सदस्या, समाज कल्याण कार्यालयाचे सदानंद बगाडे, समाज कल्याण निरीक्षक उपस्थित होते.